वर्तमान राजकारणातून महिला आणि महिलांचे प्रश्न लापता झालेत. राजकारणाचं गुन्हेगारीकरण आणि गुन्हेगारांना राजकीय प्रतिष्ठा यामुळे असुरक्षितता वाढली आहे. खेदजनक हे की गुंडांना राजकीय पक्षात प्रवेश असू नये असं आपापल्या पक्षात मांडणारी कुणी महिला कार्यकर्ती सभोवताली दिसत नाही. स्त्रियांवरील अत्याचाराच्या घटनात राजकीय नेते गुंतलेले असतील तर न्यायाची शक्यता जवळपास दुरापास्त होते. साक्षी मलिक, बिल्किस बानो यांच्या बाबतीत जे काही घडलं ते पाहून अस्वस्थ व्हायला होतं. भारतीय संविधानाने पुरुषांसोबत आम्हाला मताधिकार दिला, पण आमचं प्रतिनिधित्व कुठे आहे? आम्ही लोकसंख्येत पन्नास टक्के आहोत, पण संसदेत आणि देशभरातील विधिमंडळात दहा ते पंधरा टक्के फक्त. जगातील बहुतांश धर्म पुरुषसत्ताक आहेत. किंबहुना धर्म म्हणजेच पुरुषसत्ताकता आणि पुरुषसत्ताकता म्हणजेच धर्म. धर्माधारित राजकारणाचा उन्माद वाढणं ही देशातील महिलांसाठी धोक्याचीच घंटा. खरं तर महिलांचा पुन्हा एकदा गुलामीच्या दिशेनं प्रवास. मी ठरवलंय, माझं मत स्वातंत्र्य, समता, बंधू भगिनी भाव प्रस्थापित करणाऱ्या, पुरुषांच्या बरोबरीनं महिलांना मताधिकार बहाल करणाऱ्या, विवेकवादाचा पुरस्कार करणाऱ्या भारतीय संविधानाला, म्हणजेच या संविधानाची जपणूक करण्याची हमी देणाऱ्या लोकशाहीवादी विचारांनाच. वीस मेला आपल्या भागात मताधिकाराचा दिवस आहे. मोठ्या संख्येनं आपला मताधिकार बजावूया. फक्त लक्षात ठेवा, मताधिकाराला विवेकाची जोड असू द्या.